परिचारकांचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी धोत्रेंचा भालकेंना युतीसाठी ग्रीन सिग्नल. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला असून नुकतीच प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली असून आज मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूरच्या स्मार्ट सिटीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच सत्ताधारी परिचारकांचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकीचे आवाहन करत धोत्रे भालकेंच्या युतीला त्यांनी शुभ संकेत दिले आहे. यावेळी Solapur Viral न्यूजवर मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांची एक्सक्लुझिव्ह मुलाखतीदरम्यान युतीची भूमिका स्पष्ट केली आहे. तत्पूर्वी त्यांनी प्रशासनाकडून करण्यात आलेल्या विकासकामावर वाभाडे ओढत मनसेच्या वतीने पंढरपूर शहरातील स्मार्ट सिटीसाठी वेगळा आराखडा तयार करून जनतेसमोर सादर करणार असल्याचे धोत्रेंनी सांगितले. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, आपण पाहतात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे. कारण की पंढरपूर हे महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. या पंढरपूर शहरात अनेक विकास कामं होतात. प्रत्येक वारीमध्ये आषाढीमध्ये कोट्यवधीचे विकास कामं होतात आणि नंतरनं पाऊस आला की अनेक विकास कामाचं बोजबारा उठून जातो. या सर्व गोष्टीवर आपण विकास कामाबाबत चर्चा करण्यासाठी आज आपण त्यांच्यासोबत आलो आहोत. सर, काल पंढरपूरच्या विकासाबाबत.
पंढरपूरचा म्हणावा तसा विकास तर आत्तापर्यंत झालेला नाही, कारण ज्या पद्धतीने या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे होता, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे आणि अधिकाऱ्यांच्या मस्तवालपणामुळे या ठिकाणचा पंढरपूरचा विकास झालेला नाही. पंढरपूरच्या विकासासाठी जो निधी येतो आहे त्या निधीचा व्यवस्थितपणे या ठिकाणी उपयोग केला जात नाही. मग त्या ठिकाणी ठेकेदारांना जगवण्यासाठी या ठिकाणी त्या निधीचा उपयोग केला गेलेला आहे. अशा आत्तापर्यंत शेकडो नाही तर हजारो या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं या ठिकाणी सरकारने प्रामुख्याने यामध्ये लक्ष घालून पंढरपूर शहराचा विकास, सर्वांगीण विकास या ठिकाणी झाला पाहिजे. कारण पंढरपूर हे तीर्थक्षेत्र देशामधलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आहे. पंढरपुरात रोज किमान 1 लाख लोकांपेक्षाही जास्त भक्तगण या ठिकाणी पंढरपूरमध्ये येत असतात.
पंढरपूरचं या ठिकाणी लोकवस्ती चारी बाजूनी पंढरपूरमध्ये लोकवस्ती वाढते आहे. पंढरपूर शहर हळूहळू मोठं होतं आहे, परंतु या मोठ्या होणाऱ्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं ड्रेनेजची सोय पाहिजे, रस्त्यांची सोय पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे, या मूलभूत सोयीसुविधा देखील आत्तापर्यंत झालेल्या नाहीत. त्यामुळं या ठिकाणी आता येणारा जो काळ आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा काळ आहे, नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. जनतेनेच आता या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की कोणाला नक्की खुर्चीवर बसवलं पाहिजे म्हणजे या पंढरपूरचा विकास होईल. आत्तापर्यंत कोणी काय केलं, कोण काय करेल, जनतेला जे योग्य वाटेल तो जनतेने निर्णय घ्यावा.
बापू, पंढरपूरच्या स्मार्ट सिटीसाठी मनसेची भूमिका काय असणार आहे, काय सांगू शकाल?
नाही, मनसेची भूमिका आत्तापर्यंतची नेहमी कायम सकारात्मक आहे. विकासाच्या कामाला मनसेने आत्तापर्यंत कधीच विरोध केलेला नाही. आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आहोत. माननीय राजसाहेबांनी हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी जगाच्या संपूर्ण जगामध्ये सगळ्यात नंबर एकचं राज्य जर महाराष्ट्र करायचं साठी राजसाहेबांनी ब्ल्यू प्रिंट त्या ठिकाणी तयार केली होती आणि त्यामध्ये महाराष्ट्र आपला कसा असावा, महाराष्ट्रातली शहरं कशी असावीत, गावं कशी असावीत, या ठिकाणच्या नागरिकांना कुठल्या सोयीसुविधा दिल्या गेल्या पाहिजेत, यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 7-8 वर्षापूर्वीच आपलं स्वतःचं व्हिजन मांडलेलं आहे आणि ते व्हिजन घेऊन जाणारे आम्ही माणसं आहे. त्यामुळे पंढरपूर शहराचा या ठिकाणी सर्वांगीण विकास करण्यासाठी जे जे काय आम्हाला मदत करता येईल ती मदत मनसे नेहमी करत आलेले आहे, करत राहील.
बापू, स्थानिक युवकांना अद्याप रोजगार नाही. प्रत्येक वेळी विधानसभेमध्ये MIDCचं राजकारण होतं, आता स्थानिक स्वराज्यामध्ये सुद्धा MIDC आणू असं देखील बोललं जातंय, काय वाटतं नेमकं?
कसं आहे की पंढरपुरातली जनता काय दूधखुळी नाही, पंढरपूरच्या जनतेच्या लक्षात आलं आहे. निवडणुका आली की आता विधानसभेच्या अगोदर सांगितलं गेलं की MIDC आणली, MIDC मंजूर झाली आणि काम चालू झालं. मग ते नक्की झालं का, किती लोकांना रोजगार मिळाला, हे आता काय पंढरपूरच्या लोकांना सांगायची गरज नाही. पंढरपूर जनता हुशार आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या ठिकाणी पंढरपूरची जनता योग्य तो निर्णय घेईल. कारण काही लोकांच्या, काही मतदारांच्या मनामध्ये देखील त्याने विधानसभेला किंवा याच्यापूर्वीच्या निवडणुकामध्ये काही चुका केल्या असतील त्या देखील त्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. या ठिकाणी शेकडोच्या संख्येने, हजारो संख्येने लोक आम्हाला भेटत असतात, आम्ही चर्चा करत असतो. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जनता पंढरपूरचा जो कोणी विकास करेल, पंढरपूरमध्ये जो कोणी या बेरोजगार युवकांना काम देईल, त्या लोकांना निश्चितपणे या ठिकाणी मदत करेल याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपूरच्या विकासासाठी काय मनसेचा एक वेगळा आराखडा किंवा प्लॅन रेडी आहे?
निश्चितपणे या ठिकाणी पंढरपूर शहर कसं असावं, उपनगर कशा पद्धतीने असावी, येणाऱ्या भाविक भक्तांची कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वच लोकांची सोय होईल यासाठीचा एक आराखडा आम्ही विकास आराखडा तयार केलेला आहे. तो आराखडा लवकरच आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध करू. प्रत्येक घराघरात तो आराखडा जाईल. त्याच्यामध्ये काही त्रुटी किंवा चुका असतील तरी देखील आम्ही त्या ठिकाणी पंढरपूर शहरातील नागरिकांकडून त्यांची देखील मतं जाणून घेऊ आणि त्या पद्धतीने त्यामध्ये दुरुस्त करून निश्चितपणे पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
त्याला जोडून एक प्रश्न आहे. सध्या पंढरपूर शहरामध्ये प्रारूप प्रभाग रचना जाहीर झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात मनसेची निर्णायक भूमिका महत्त्वाची आहे. कारण की दिलीप बापू म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नजरा लोकांच्या नजरेसमोर येतात, डोळ्यासमोर येतात. काय सांगू शकाल?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी आता कसं असतं की ज्यांची सत्ता असते त्यांच्या बाजूने अधिकारी झुकत असतात आणि त्यांना पोषक असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण होईल कशा पद्धतीनं, त्या पद्धतीचा त्या ठिकाणी या निवडणुकांचा, वार्डांचा, प्रभाग रचनेचा आराखडा तयार केलेला जात असतो आणि सगळीकडेच आहे. त्यामुळे या ठिकाणी आता हरकती घ्यायचं काम चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी चुकीचं काम झालेलं आहे असं आम्हाला वाटलेलं आहे, दिसलेलं आहे, त्या त्या ठिकाणी त्या आमच्या त्या त्या भागातील आमचे इच्छुक उमेदवार असतील, आमचे पक्षाचे पदाधिकारी असतील, ते त्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सध्या हरकती घेत आहेत. बघूया याच्या पुढं नगरपालिका कशा पद्धतीनं त्याला प्रतिसाद देते आहे. आणि जर खूपच चुकीचं काम होत असेल तर शेवटी न्यायालयाचे दरवाजे आहेत, आम्ही न्यायालयात जाऊ. परंतु सर्वसमावेशक असा प्रभागाचा किंवा वार्डाचा रचनेचा आराखडा त्या ठिकाणी करण्यास आम्ही भाग पाडू.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये मनसे एकाकी सामोरे जाणार आहे की किंवा युतीचा प्रस्ताव वगैरे आहे? कारण की अनेक ठिकाणी भगीरथ भालके आणि दिलीप धोत्रेंचे बॅनर पंढरपूर शहरात झळकू लागले होते, त्यामुळे कुठं कुठं तरी विठ्ठल परिवार आणि मनसे पुन्हा एकदा एकत्र दिसेल.
हे बघा, विठ्ठल परिवार, मनसे आणि आम्ही सगळे एकच आहोत, एकत्रच आहोत. एखादा दुसरा अपवाद वगळता आम्ही आत्तापर्यंत कायम पूर्वीपासूनच एकत्र आलेलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या ठिकाणी पंढरपूरच्या विकासासाठी, पंढरपूरच्या चांगलं करण्यासाठी, या ठिकाणच्या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी जे जे घटक एकत्र येऊन ही निवडणुकीला सामोरं जायचं ठरवतील त्या सर्व लोकांबरोबर आम्ही त्यांच्यासोबत जाऊन त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पंढरपूर शहर कशा पद्धतीने चांगलं करता येईल त्या दृष्टीने आम्ही सामोरे जाऊ.
बापू, पालिकेत जर तुमची सत्ता आली तर तुमचे 10 प्रमुख मुद्दे पंढरपूर शहरासाठी काय असतील?
10 प्रमुख मुद्दे काय, या ठिकाणी 1000 मुद्दे आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी रस्त्यांचा प्रश्न आता तुम्ही बघताय की भयानक असे रस्त्यांचा प्रश्न झाला आहे. पाण्याचा या ठिकाणी प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. या ठिकाणी भरमसाठ अशी करवाढ झालेली आहे. त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. ते निश्चितपणे सत्ता परिवर्तन झाल्यावर आम्ही निश्चितपणे या ठिकाणी लोकांना दिलासादायक असं काम या पंढरपूर नगरपालिकेमध्ये होईल आणि निश्चितपणे जनतेला त्यातून अतिशय चांगल्या प्रकारचाच आनंद होईल याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की सत्ताधारी परिचारक गटाने आतापर्यंत पंढरपूर शहरात विकास केलेला नाही?
नाही, आता ह्याच्यामध्ये कसं आहे की नगरपालिकेवर प्रशासक येऊन बरेच वर्ष झालेत. नगरपालिकेची सत्ता ही अधिकाऱ्यांच्या ताब्यात आहे. मग अधिकाऱ्यांनी जाणून बुजून पंढरपूर शहराचा विकास थांबवला का नक्की, मग याच्या पाठीमागं कोण आहे? परंतु या ठिकाणी कुणाची सत्ता नसताना नगर परिषदेवर अधिकाऱ्यांची सत्ता होती. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मस्तवालपणे काम केलेलं दिसून येत आहे. कारण त्यांना कुणाचंच काय देणं घेणं नसल्यासारखं स्वतःसाठी, स्वतःच्या भल्यासाठी त्यांनी या ठिकाणी पंढरपूरचा विकास होऊच दिलेला नाही. कारण या एका बाजूने सरकारकडनं निधी आणायचा आणि तो निधी अशा काही कामात वापरायचा की ज्या कामांचा नागरिकांना उपयोगच झाला नाही पाहिजे, आणि मग जवळच्या ठेकेदारांना त्या ठिकाणी जगवण्यासाठी आणि त्यांना फायदा करून देण्यासाठी देखील काही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. हे जनतेच्या देखील लक्षात आलं आहे, आमच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे लवकरात लवकर निवडणुका झाल्या तर त्या ठिकाणी एक नवीन सत्ता येईल आणि त्या नवीन सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे आत्तापर्यंत जो काय बोगस कारभार या नगरपालिकेने केला आहे त्याची देखील चौकशी होईल आणि निश्चितपणे लोकांना आवडेल अशा पद्धतीचं काम देखील होईल.
कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला सत्ता परिवर्तन होईल असा विश्वास वाटतो?
नाही, सगळ्याच मुद्द्यात ना पंढरपूरचा विकास झालेलाच नाही ना, पंढरपूरचा भकासच झालेला आहे. पंढरपूरचा विकास या एकमेव मुद्द्यावरच सत्ता परिवर्तन होईल.
पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दहीहंडीच्या माध्यमातून अनेक नेत्यांनी नृत्यांगना नाचवल्या, नंगा नाच करण्यात आला, तेथे एका भाविकाचा मृत्यू देखील झाला. त्या घटनेचा काल आवताडेंकडून निषेध करण्यात आला आहे. तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे की आता त्यांनी कुणाचा निषेध केला याच्यावर अभ्यास करावा लागेल. माझं असं स्पष्ट मत आहे की आपले सणवार अतिशय जोरात हिंदूंचे सण साजरे झाले पाहिजेत, अतिशय आनंदात ते सगळे साजरे झाले पाहिजेत. परंतु त्याचबरोबर काही गोष्टीची दक्षता देखील घेणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा इतर गोष्टी असतील, सर्वांनीच मिळून दक्षता घेणं हे आम्ही जे राजकीय पक्षाचे आम्ही पदाधिकारी आहोत, पुढारी आहोत, आम्ही देखील दक्षता घेणं गरजेचं आहे. उगीच एकमेकात स्पर्धा करून त्या ठिकाणी जनतेला आणि नागरिकाला त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन असू नये.
शिवाजी महाराज चौकामध्ये नंगा नाच केला जातोय, बायका नाचवल्या जातात, एक मनसैनिक म्हणून काय वाटतं?
नाही, ठीक आहे ना. माझं स्पष्ट मत हेच आहे की प्रत्येक राजकीय पक्ष असतील, राजकीय पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्या लोकांनी काही गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे.
पंढरपूर शहराचं आणि मनसे नेते दिलीप बापूचं एक वेगळं नातं आहे, एक खास नातं आहे, मग यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितपणे पंढरपूर शहरातील सर्व जनतेला माहीत आहे की मी 24 तास त्या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी हजर असतो. मग कोणाचा दवाखान्याचा विषय असेल, कोणाचा लग्नाचा विषय असेल, कोणाच्या नोकरीचा विषय असेल, कोणाच्या रोजीरोटीचा विषय असेल, कोणाच्या वेगवेगळ्या अडचणी असतील, नगरपालिकेच्या संदर्भातल्या अडचणी असतील, तहसील संदर्भातल्या असतील, काही अडचणी असतील तर त्या अडचणीला कधी मला पंढरपूर शहरातील नागरिकांनी हाक मारली की मी ओ देत असतो आणि त्या ठिकाणी निश्चितपणे मदत करत असतो. आत्तापर्यंत जे जे मला माझ्याकडे आलेत अपेक्षा घेऊन, निश्चितपणे त्यांच्या अपेक्षेची पूर्ती कशी होईल, त्यांचं काम कसं होईल हे मी बघत असतो. माझं आणि पंढरपूर शहरातील लोकांचं एक भावनिक असं नातं आहे आणि मग निश्चितपणे येणाऱ्या काळासाठी किंवा मी पाठीमागं देखील पंढरपूरच्या शहरातील माझी आई असेल, माझी बहीण असेल, माझा वडीलधारी मंडळी असतील, माझे भाऊ असतील, यांच्यासाठी जे जे चांगलं करता येईल ते ते मी चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि पंढरपूर शहरातील सर्व लोकांना माहीत आहे.
बापू, पूर्वी तुमचं नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं. विठ्ठल परिवार असेल किंवा मनसेच्या माध्यमातून तुम्ही एक चांगले विकास कामं अनेक प्रभागात केले, तुमचं नाव चर्चेत होतं. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय, काय वाटतं नगराध्यक्षसाठी आम्हाला तुम्ही दिसू शकाल का?
माझं तर स्वतःचं वैयक्तिक मत आहे की बाबा सगळ्यांनीच या ठिकाणी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला सगळ्यांच्या मनात आहे की बाबा पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, पंढरपूर शहरातील नागरिकांना सर्व सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. मग त्याच्यासाठी जर एखादं चांगलं घडत असेल तर त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला काही हरकत नाही. आणि या ठिकाणी मला वाटत नाही आता सध्या कोणाचे हेवे दावे किंवा काय असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन जे काय निर्णय घेतील ते मी त्यांच्यासोबत असेल.
एकंदरीतच पंढरपूरच्या स्मार्ट सिटीबाबत मनसेचा आराखडा ते लवकरच जाहीर करून युवकांना आव्हान करणार आहेत. तसेच पंढरपूर शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी विठ्ठल परिवार आणि मनसेच्या युतीबाबत देखील त्यांनी आज शुभ संकेत दिले आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Solapur Viral, सामर्थ्य संवादाचं. Solapur Viral आहे सोलापूरकरांच्या मनातलं आणि रस्त्यावरचं खरं प्रतिबिंब. सबस्क्राईब करा आणि आता बनवा एक जबाबदार जागरूक नागरिक. Solapur Viral, बातमी नाही, भागीदारी.